सर्वसामान्य कुटुंबातील वीटभट्टी कामगाराच्या मुलाच्या विवाह सोहळ्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. कारण हे तसंच आहे, ते म्हणजे हे लग्न श्रमिक वर्गातील कामगारांच्या माध्यमातून संपन्न झाले आहे. कैलासवासी शंकरचंद्र शिंदे हे वीटभट्टी कामगार होते. मुलाच्या लहान वयात निधन झाल्याने घरातील सर्व जबाबदारी त्यांच्या पत्नीवर पडली. दोन मुली एक मुलगा असा परिवार. दोन्ही मुलांचा विवाह आईने वीटभट्टीवर काम व शेतीवर रोजंदारी करून केला. तो मुलगा अक्षयदीप याला उमलत्या वयात आपल्या परिस्थितीची जाणीव झाली. तो भाजीपाला विक्री करणे, रिक्षा चालवणे व नाश्ता सेंटर तसेच आचारी काम असे उद्योग करू लागला. यातच अक्षयदीप सर्वांचा अण्णा डीजे झाला. सर्वांशी हसतमुखपणे बोलणे, मित्रपरिवार जोडणे हा त्याचा स्वभाव. याच अक्षयदीपचा विवाह कामती तालुका कराड येथील नवनाथ शिंदे यांची भाची प्राजक्ता हिच्याशी वाळवा तालुक्यातील मसुचीवाडी येथे संपन्न झाला. या विवाह सोहळ्यासाठी अष्टविनायक श्रमिक ग्रुप, नवस गणेशोत्सव मंडळ व मित्रपरिवाराने आर्थिक तरतूद करून भोजन व्यवस्था, भेटवस्तू, तर अष्टविनायक श्रमिक ग्रुपने नववधूवरांच्या हाती डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान व छत्रपती शिवरायांची प्रतिमा दिली. नंतर गावातून वरात निघाली. वरातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भीमगीत व मित्रपरिवारांची आवडीच्या गाण्यावर गावातील अवघी तरुणाई थिरकली. तसेच बेंजो पार्टीने सुद्धा सदाबहार गीतांचा वर्षाव केला. यावेळी हातात भगवा घेऊन ऊसतोड कामगारांनी दोनच राजे इथे जन्मले या गीतावर आपला ठेका धरला. यामुळे या विवाहाची चर्चा मसुचीवाडीसह अवघ्या पंचक्रोशीत होत आहे.